अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत तो दिवस अगदी जवळ आलेला आहे. अगदी 10-12 दिवसांवरती तो दिवस आलेला आहे. तो दिवस कोणता तर अर्थात स्वामींचा प्रकट दिन. आणि 10 एप्रिलला आहे स्वामींचा प्रकट दिन. तर स्वामींचा प्रकट दिन म्हणजे अर्थात आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी दिवाळी असते, मांदियाळी असते. तर जशी दिवाळी आपण मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरी करतो त्याचप्रमाणे स्वामींचा प्रकट दिन देखील आपल्याला साजरा करायचा आहे मोठ्या उत्साहात, आनंदात. आणि सगळे स्वामी भक्त दरवर्षी मोठ्या आनंदात उत्साहात स्वामींचा प्रकट दिन साजरे करतातच. पण बघा, आता स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि प्रत्येक स्वामी भक्ताच्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या डोक्यात चाललेला आहे की स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे, मग आता यावर्षी काय करायचं नियोजन, मग डेकोरेशन कसं करायचं किंवा स्वामींना कोणता नैवेद्य दाखवायचा, त्याचबरोबर मी अक्कलकोटला जाणार आहे किंवा मी प्रकट दिनादिवशी स्वामींच्या केंद्रात जाणार आहे, मठात जाणार आहे किंवा मी ही ही सेवा करणार आहे त्या दिवशी, संकल्पयुक्त असो किंवा विनासंकल्पाची असो, मी स्वामींच्यासाठी ही सेवा करणार आहे किंवा मी स्वामींच्यासाठी ते करणार आहे, असं बरंच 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 आपल्या डोक्यात चाललेलं आहे आणि आपण सगळं ते करणारच आहोत. पण स्वामींच्यासाठी आपण हे सगळं करणार आहोत, पण जे स्वामींना आवडतं किंवा स्वामींचा आवडीचा नैवेद्य असो किंवा स्वामींच्या आवडीचं फळ असो किंवा स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात, कोणत्या गोष्टी आवडत नाहीत किंवा स्वामींचा प्रिय भक्त कोण होता किंवा स्वामींचा प्रकट दिन म्हणजे स्वामी कधी प्रकट झाले किंवा स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली स्थाने कोणती आहेत किंवा स्वामींनी आपल्या भक्तांसाठी कोणता संदेश दिलेला आहे, तर या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला स्वामींबद्दलची ही माहिती माहीत असणं खूप गरजेचं आहे. जशी आपण स्वामींच्या प्रकट दिनाची वाट बघतो, स्वामींसाठी अनेक काय काय करतो, सेवा करतो, नैवेद्य दाखवतो त्यांच्या आवडीचा, त्याचबरोबर स्वामींच्या आवडत्या गोष्टी, नावडत्या गोष्टी किंवा आपल्या गुरूंबद्दलची पूर्ण माहिती प्रत्येक भक्ताला, प्रत्येक शिष्याला माहीत असणं हे खूप आवश्यक आहे. म्हणूनच आज मी या व्हिडिओमध्ये स्वामींबद्दलची जी मला माहीत आहे, जी माझ्या वाचनात आहे, मी वाचलेली आहे, ती माहिती मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की स्वामींचा प्रकट दिन म्हणजे काय. म्हणजे बघा, ज्यावेळी अर्थात दत्त महाराज जे आहेत ते सद्गुरू दत्त महाराज यांचा तिसरा अवतार आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. पहिला अवतार आहेत श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराज आणि त्यानंतर तिसरा अवतार आहे ते आपले स्वामी महाराज. तर बघा, ज्यावेळी नृसिंह सरस्वती महाराज आपलं कार्य संपवून गाणगापुरातून कर्दळीवनात गेले आणि कर्दळीवनातून ते लुप्त झाले आणि त्यानंतर त्याच कर्दळीवनामध्ये आपले स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. म्हणून स्वामींचा जन्म जो आहे तो माहीत नाही, कारण स्वामी आपले जे आहेत ते प्रकट झालेले आहेत, म्हणून आपण त्यांचा प्रकट दिन साजरा करतो. आणि ज्या दिवशी स्वामी प्रकट झाले तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. तर या दिवशी या शकेला स्वामी प्रकट झाले, म्हणून या दिवशी आपण स्वामींचा प्रकट दिन साजरा करतो. त्याचबरोबर स्वामी चैत्र वैद्य त्रयोदशी, आता स्वामींनी आपलं कार्य कधी संपवलं किंवा अक्कलकोट वटवृक्षा मंदिरामध्ये आपला देह कधी ठेवला, तर चैत्र वैद्य त्रयोदशी शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1878 रोजी वटवृक्ष मंदिरामध्ये म्हणजेच अक्कलकोटच्या वटवृक्ष मंदिरामध्ये स्वामींनी आपला देह ठेवला. तर स्वामींचा प्रकट दिन आणि स्वामींनी आपलं कार्य कधी संपवलं तर याची माहिती आपण बघितली. त्याचबरोबर आता स्वामींना अनेक नावांनी त्यांचे भक्त ओळखायचे. तर बघा, जशी आपली टोपण नावं असतात किंवा आपल्याला अनेक आपले जे प्रिय नातलग असतात ते आपल्याला अनेक नावांनी ओळखतात, तसंच स्वामींना देखील स्वामींचे भक्त अनेक नावांनी ओळखायचे किंवा स्वामींना अनेक नावांनी ओळखलं जायचं. तर स्वामींना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हे त्यांचं प्रचलित नाव आहे. त्यानंतर चैतन्य या नावाने देखील स्वामींना ओळखलं जायचं. त्याचबरोबर चंचल भारती, नृसिंह सरस्वती, दिगंबर बुवा आणि नृसिंह भाण आणि त्याचबरोबर श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज या अनेक अशा अनेक नावांनी स्वामींना आपल्या ओळखलं जायचं. त्याचबरोबर आता स्वामींची नावे किंवा टोपण नावे आपण जाणून घेतली, पण स्वामींना कोणते प्राणी आवडायचे बरं? बघा, स्वामींना सगळ्यात प्रिय कोणता प्राणी होता किंवा नावडता प्राणी कोणता होता, तर बघा स्वामींना गाय आणि कुत्रा भरपूर म्हणजे जास्त आवडायचे. हे दोन प्राणी जे आहेत ते स्वामींना खूप प्रिय होते. ज्यावेळी पण स्वामी अक्कलकोटमध्ये होते सगुण रूपामध्ये, त्यावेळी स्वामी जेवायला बसायचे, म्हणजे ज्यावेळी पण ते जेवायचे त्यावेळी आपल्या घासातला घास किंवा आपल्या ताटातलं जेवण जे आहे ते गाईला पहिल्यांदा खाऊ घालायचे आणि मग स्वतः जेवायचे. इतकं त्यांचं प्रेम गोमातेवरती होतं आणि कुत्रा देखील स्वामींना अतिशय प्रिय होता. त्याचबरोबर स्वामींना मांजर अजिबात आवडत नव्हतं असं म्हटलं जातं. मांजर हा प्राणी आहे जो तो स्वामींना अजिबात आवडत नव्हता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर स्वामींना फुलं कोणती आवडायची, तर बघा स्वामींना मोगऱ्याची फुलं खूप आवडायची. ज्यावेळी पण त्यांचे भक्त त्यांच्या भेटीला यायचे, दर्शनासाठी यायचे, त्यावेळी मोगऱ्याच्या फुलांचा हार जो आहे तो स्वामींसाठी आवर्जून आणायचे, कारण स्वामींना मोगऱ्याची फुलं खूप प्रिय होती. त्याचबरोबर पिवळा सोनचाफा स्वामींना अतिशय प्रिय होता. आपण सुद्धा ज्यावेळी पण स्वामींची पूजा करू, स्वामींच्या प्रकट दिना दिवशी तुम्ही आवर्जून स्वामींना पिवळा सोनचाफा अर्पण करा, शक्य झाल्यास हार घाला. तर स्वामींना पिवळा सोनचाफा देखील खूप आवडायचा. त्यानंतर केवड्याचं फूल देखील स्वामींना खूप आवडायचं. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची जी फुलं असतात ती स्वामींना प्रिय होती किंवा आवडायची. तर यापैकी जे फूल तुम्हाला प्रकट दिना दिवशी अवेलेबल होईल किंवा मिळेल ते स्वामींना आवर्जून अर्पण करा. त्यानंतर स्वामींना छंद कोणता होता, तर बघा स्वामींना वृक्षारोपण करायचं खूप म्हणजे वृक्षारोपण स्वामी करायचे, म्हणजे वृक्ष लावायचा छंद स्वामींना होता. वेळोवेळी ते ज्यावेळी पण ते असे म्हणजे निवांत असायचे किंवा त्यांच्या आता स्वामी लीला करायचे, बाललीला करायचे, ज्यावेळी पण त्यांच्या मनात येईल त्यावेळी ते वृक्षारोपण करायचे, कधीही करायचे, दिवसातून कधीही त्यांना म्हणजे त्यांना वाटेल त्यावेळी ते वृक्षारोपण करायचे. म्हणजे स्वामींचा आवडीचा छंद कोणता होता तर वृक्षारोपण. त्यानंतर प्राण्यांना अन्न दिलेलं म्हणजे प्राण्यांना खाऊ घालायला स्वामींना खूप आवडायचं. म्हणजे हा त्यांचा छंदच असायचा की जो पण प्राणी त्यांना दिसेल त्याला ते खाऊ घालायचे, प्रेमाने अंजारायचे, गोंजारायचे आणि त्यांना आपल्या घासातला घास स्वामी त्या प्राण्यांना द्यायचे. त्याचबरोबर स्वामींना पदार्थ कोणते आवडायचे तर बघा, ज्यावेळी स्वामी अक्कलकोटमध्ये होते त्यावेळी अनेक भक्त त्यांना अनेक नैवेद्य घेऊन यायचे किंवा अनेक त्यांच्या आवडीचे पदार्थ स्वामींना घेऊन यायचे ज्यावेळी पण ते त्यांच्या दर्शनासाठी यायचे. बघा, स्वामींना सगळ्यात प्रिय कोणती गोष्ट आहे, सॉरी कोणता पदार्थ आहे तर पुरणपोळी. आणि आपण ज्यावेळी पण आपण स्वामींना नैवेद्य दाखवू प्रकट दिनादिवशी, जे पण मी आता पदार्थ सांगणार आहे त्यातला एक तुम्ही पदार्थ प्रकट दिनादिवशी आवर्जून करा. यथाशक्ती तुम्हाला जे अवेलेबल होईल तो पदार्थ तुम्ही स्वामींना प्रकट दिनादिवशी आवर्जून नैवेद्य दाखवा. तर स्वामींना पुरणपोळी खूप प्रिय होती. त्याचबरोबर वांग्याची भाजी, त्याचबरोबर कडबोळी, चपाती, दूध साखर आणि कटाची आमटी स्वामींना खूप प्रिय होती. त्याचबरोबर खीर आणि कांदा भजी, त्याचबरोबर बेसनाचे लाडू. तर कोणते पदार्थ मी परत एकदा सांगते, पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडबोळी, चपाती, दूध साखर, कटाची आमटी, खीर आणि कांदा भजी, त्याचबरोबर बेसन लाडू आणि पेढेसुद्धा स्वामींना खूप आवडायचे. तर या सगळ्यांपैकी पुरणपोळी, कांदा भजी आणि बेसन लाडू हे तीन पदार्थ जे होते ते स्वामींना खूप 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 आवडायचे. तर या पदार्थांपैकी तुम्हाला जे पण शक्य होईल एक पदार्थ यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही तो स्वामींना प्रकट दिनादिवशी आवर्जून दाखवा. तर स्वामींना खडीसाखर देखील दाखवली तरी चालेल, तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल ते दाखवा. त्याचबरोबर स्वामींना फळं कोणती आवडायची, ज्यावेळी स्वामी जेवण करायचे त्यानंतर ते फळं आवर्जून खायचे. तर त्या फळांमध्ये स्वामींना कोणती फळं आवडायची किंवा ते आवर्जून कोणती खात, तर डाळिंब, सीताफळ, केळी, काळी द्राक्षे आणि आंबा, चिक्कू आणि टरबूज या फळांपैकी स्वामी एक पदार्थ सॉरी एक फळ दररोज खायचे. तर ही फळं स्वामींना आवडायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी पण आपण स्वामींची पूजा करतो, अर्चा करतो, त्यावेळी स्वामींना अष्टगंध तर आपण लावतो, पण स्वामींना हिना अत्तर देखील लावलं पाहिजे. स्वामींना हिना अत्तर जे आहे ते खूप प्रिय होतं. अतिशय आवडीची गोष्ट कोणती असेल तर स्वामींना हिना अत्तर. दररोज स्वामी अत्तर लावायचे आणि स्वामींना हिना अत्तर जे आहे ते खूप प्रिय होतं. म्हणून आपण ज्यावेळी पण स्वामींची पूजा करू त्यावेळी हिना अत्तरची छोटीशी बॉटल मिळते धार्मिक दुकानांमध्ये, तुम्ही आवर्जून आणा आणि प्रकट दिनादिवशी तुम्ही स्वामींना हिना अत्तर आवर्जून लावा. त्यानंतर स्वामींची पावन स्थाने म्हणजे स्वामींच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली कोणती स्थाने आहेत. आता सगळे अर्थात आपण सगळे स्वामी भक्त जे आहोत ते अक्कलकोटला जातो आणि अक्कलकोट अर्थात सगळं अक्कलकोटच पावन आहे, पवित्र क्षेत्र आहे, स्वामींच्या पदस्पर्शाने पवित्र झालेलं ते क्षेत्र आहे. पण त्यातल्या त्यात अक्कलकोटमधील पावनस्थाने म्हणजे स्वामी जास्तीत जास्त काळ ज्या ठिकाणी राहिले, खाल्ले पिले ते ती क्षेत्र कोणती किंवा ती स्थाने कोणती आपण बघूया. तर वटवृक्ष मंदिर, त्यानंतर खासबाग, त्याचबरोबर खंडोबाचे देऊळ, हाक्याचा मारुती, बाळप्पांचे घर आणि चोळप्पांचे घर. तर ही स्थाने जी आहे ते स्वामी या स्थानांवरती बराच काळ राहिलेले आहेत, बराच काळ त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. तर ज्यावेळी पण तुम्ही अक्कलकोटला जाल त्यावेळी ही स्थाने अवश्य बघा, या स्थानांवर अवश्य दर्शन घ्या. चोळप्पा महाराजांचं दर्शन म्हणजे समाधीचं दर्शन घ्या, बाळप्पा महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या. तर ही स्थाने आवर्जून बघा. त्यानंतर स्वामींनी ज्यावेळी पण स्वामींनी आपला देह ठेवला तर चैत्र वैद्य त्रयोदशीला शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1878 रोजी वटवृक्ष मंदिरात स्वामींनी देह ठेवला. तर स्वामींनी आपल्या भक्तांसाठी कोणता संदेश दिला किंवा कोणतं आश्वासन आपल्या भक्तांना दिलं ते आपण बघूया. ज्यावेळी स्वामींनी देह ठेवला शेवटच्या काळामध्ये स्वामींनी एक असं सुंदर आश्वासन किंवा जे कधीही स्वामी म्हणजे भक्तांसाठी एक काय म्हणतात ते खूप मोठं वरदान स्वामींनी दिलेलं आहे किंवा तर ते कोणतं आहे आश्वासन बघा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर जाता जाता स्वामींनी आपल्या भक्तांसाठी हे खूप लाख मोलाचं वाक्य किंवा लाख मोलाचं आश्वासन स्वामींनी आपल्याला दिलेलं आहे, लाख मोलाचा संदेश आपल्याला स्वामींनी दिलेला आहे. तो कोणता? तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यावेळी पण आपण संकटात असू त्यावेळी प्रत्येक स्वामी भक्ताने हे स्वामींचं वाक्य आठवलं पाहिजे, हे आश्वासन आठवलं पाहिजे. आणि हे वाक्य हे आहे ते ज्यावेळी पण आठवू त्यावेळी आपल्याला एक धीर येतो, एक बळ येतं, एक आणि आपल्याला वाटतं की नाही स्वामी माझ्या पाठीशी आहेत, स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि ते संकट जे आहेत, जी भीती आपल्या मनात आहे ती तिथल्या तिथे निघून जाते. तर त्यानंतर स्वामींची नित्य उपासना, तर 3 अध्याय. आता स्वामींचे जे भक्त होते ते किंवा आपण सगळे नित्य उपासना काय करायचे तर 3 अध्याय आणि 11 माळी जप आणि तारक मंत्र हे नित्यसेवेमध्ये आपण दररोज ॲड केलं पाहिजे. तर ही स्वामींच्याबद्दलची पूर्ण माहिती आपण आज बघितली. स्वामींच्या आवडत्या गोष्टी, नावडत्या गोष्टी किंवा अक्कलकोटमधील स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली पावन स्थाने, त्याचबरोबर स्वामींचा प्रकट दिन, देह कधी ठेवला, तर या सगळ्याबद्दलची माहिती सगळ्या स्वामी भक्तांना असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर माफ करा. आणि सगळेजण स्वामींची भक्ती करा, सेवा करा. स्वामींच्या सेवेत जो आहे तो कधीच निराश होत नाही किंवा स्वामी कधीच त्याला एकटं सोडत नाही. ज्याने स्वामींचा हात धरला आहे त्याला कधीच दुसऱ्याचे पाय धरायचे कधीच वेळ येत नाही. म्हणून सांगते, स्वामींची सेवा करा. जो स्वामींच्या सेवेत आहे तो कधीच दुःखी नसतो, कष्टी नसतो. स्वामी त्याच्यासोबत कायम असतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, जास्त काही बोलले असेल तर माफ करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ लाईक नाही केला तरी चालेल, पण व्हिडिओ शेअर नक्की करा. तर खुश राहा, आनंदी राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.